पाटील, अं, काही सत्ताधारी आणि विरोधकाचे आमदारही तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. किती आमदार तुमच्या संपर्कात?
चर्चा काय याची? दनादन भेटत येतं. चर्चा काय? चर्चा म्हणजे आडुंगी आडुंगी झालेला खेळ. कुपटीच्या पलीकडून अर्धे, कुपटीच्या अलीकडून अर्धे. ही चर्चा नाही, धडाधड कालच नौका काय येऊन गेलेत. आजी माझी सध्या माझी लय तराला लागलेली. आजीपेक्षा माझी ते आजीपेक्षा माझी लय तराला लागलेली. ते आणखीन लय होणार आहे. हे जे मिशन राबायला लागले ना, मिशनाचा विषय काढला होता कोणतरी तुम्ही इथं मिशन राबायला लागले, ते ते बी तिघ आहेत, आम्ही तरी एकटे आहेत, आम्ही तरी एकटे आहेत, एक चाल चालतो. मराठी सगळ्या जाती धर्माला घेऊन एक चाल एका रस्त्यानं चालणार आहे. आमचं एकच चाल चालणार आहे. यांच्या सतरा चाली येतात आणि सगळे तराव एकच आहेत. सगळे चोट्टेच जमा केलेत फडणवीसनी, सगळे चौकडे भुरटे चोट्टे करणारे, मोठाले डाके टाकणारे, असे सगळे गोळा केलेत. इशारे करणारे, कुंकड चोरी करायची काय, हे सगळे चोट्टेची टोळी एक केलेली. आणि त्या बोगस आरक्षणाचा अध्यक्ष छगनभूजबळ, तो नॅशनल अध्यक्ष आहे तो. कुठंतरी परदेशात बैठक झाली ती एक, त्याच्यात त्याला अध्यक्ष समितीचा अध्यक्ष केलं, बोगस समितीचा अध्यक्ष. कारण बोगस आरक्षण सगळं ती एकटाच खातो. तसं आमची तरी एक वाटा चालतोय आम्ही, येणारे एकाच वाटावर राहणारे, एकाच वाटावर. आता यांचं असं आहे, यांचे तीन आहेत आणि त्यांचे तीन आहेत, सहा आहेत. आणि मग.